अध्यक्ष अजिंक्य काकडे व सर्व संयोजक आणि कीर्तनकार मैनाताई महाराज यांना खरंच मी आज्ञा घेते दोन शब्द बोलायला. भरपूर उशीर झालेला आहे, पण अतिशय आनंद होतो अशा वेळेला जेव्हा आम्हाला कीर्तनाला बोलवतात, मन खरंच रमतं. आणि जेव्हा माझे पाऊल इकडे येत होते तेव्हा आपण असं म्हणत होतात की ज्यांच्या घरी कन्या जन्मते, तर अशोकराव चव्हाण साहेबांचे दोन कन्या आहेत, मी एक आहे, माझी एक बहीण, जुळे होतो मी दोघं. असं म्हणतात की जर आपल्या घरी मुलगा जन्माला येतो तर आपलं भाग्य असतं, पण जर आपल्या घरी मुलगी जन्माला येते तर आपलं सौभाग्य असतं. त्यामुळे मला अतिशय आनंद होतो, कारण माझा संसार माझ्या आईवडिलांच्या चरणी नेहमी राहिलेला आहे. देवधर्माचं आम्ही नेहमी पालन करतो. देवावर खूप विश्वास आहे, जनतेवर खूप विश्वास आहे आणि ही पूर्ण जी जनता तिथे बसली आहे ते आम्ही आमचे देवतच मानतो यांना. त्यांच्यामुळे आज आम्ही इथे आलेलो आहोत. आम्हाला इतकं तुम्ही छान संधी दिली आहे. आम्हाला मला तुम्ही ना तुमच्या मुलीसारखं सांभाळता, त्यामुळे मला अतिशय आनंद होतो. आणि हा मतदारसंघ नाही तर माझं कुटुंब हे मी समजते. आपण नेहमी परत परत यावं, अतिशय आनंद होतो आम्हाला आजच्या कीर्तनामध्ये सहभाग घेण्यासाठी. मी इथे माझे दोन शब्द थांबवते. धन्यवाद.
तिथं बिनापटी खळे रसाळे.